अलमट्टीची उंची वाढू देणार नाही, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. नृसिंहवाडी येथे घेतले दत्त दर्शन. अलमट्टी धरणाची उंची वाढू देणार नाही यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे. त्याचबरोबर महापूर येऊ नये यासाठी वर्ल्ड बँकेकडून 3200 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्यांची अंमलबजावणी लवकरच सुरू होईल, असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केले. नृसिंहवाडी येथे दत्त दर्शनासाठी पालकमंत्री आबिटकर आले होते. यावेळी ग्रामपंचायत आणि दत्त देवस्थानच्या वतीनं आबिटकर यांचा सत्कार करण्यात आला.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर हे आज दत्त दर्शनासाठी नृसिंहवाडी येथे आले होते. दत्तदर्शन घेतल्यानंतर आबिटकर यांचा दत्त देवस्थानच्या वतीनं अध्यक्ष वैभव काळू पुजारी, संजय पुजारी, गजानन गेंडे यांनी सत्कार केला. तर ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच चित्रा सुतार, उपसरपंच रमेश मोरे, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, ग्रामविकास अधिकारी SP Kamble यांनी सत्कार केला. यावेळी पालकमंत्री आबिटकर यांनी नृसिंहवाडीतील विकास कामांना भरघोस निधी देऊ अशी ग्वाही दिली. 2028ला होणाऱ्या कन्यागत महापर्व काळाच्या दृष्टीने विकास कामे करू असे आश्वासन आबिटकर यांनी दिले. यावेळी अलमट्टी धरणाची उंची वाढू देणार नाही यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे. त्याचबरोबर महापूर येऊ नये यासाठी वर्ल्ड बँकेकडून 3200 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्यांची अंमलबजावणी लवकरच सुरू होईल असं सांगितलं.
दोन गोष्टी आहेत की एका बाजूला जे काय अलमट्टीच्या पाण्याच्यामुळं सुद्धा जो प्रॉब्लेम तयार होतो आणि कर्नाटक सरकारच्या वतीनं विशेषतः त्याची उंची वाढवण्याबद्दलची जी काही भूमिका वारंवार केली जाते, त्याच्याबद्दल यापूर्वीसुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्र्यांनीसुद्धा सातत्यानं सांगितलं आणि आम्ही सगळेजणसुद्धा सांगतोय की कोणत्याही परिस्थितीमध्ये सांगली आणि कोल्हापूरला ज्या महापुराचा फटका बसतोय त्याचं एक कारण अलमट्टी आहे. त्या विषयाबद्दल सुप्रीम कोर्टाच्या सूचनेप्रमाणे ज्या पद्धतीने लवादात स्थगिती दिली आहे ती स्थगिती कायम राहिली पाहिजे यासाठी राज्य सरकारचा आग्रह असणार आहे आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आमच्या सगळ्यांची ती जबाबदारी असणार आहे.
यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, तहसीलदार अनिल कुमार हेळकर, पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सागर धनवडे, युवराज जगदाळे, रमेश सुतार, गुरु धनवडे, शिवराज जाधव, शशिकांत पुजारी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.